आज देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात. या तुमच्या सोबतीच्याच अ, जोरावर हा न्यायाचा लढा उभारतोय. पण आज मी एक सांगू इच्छिते, ही घटना झाल्याच्या दिवशीपासून मनोज दादा हे त्यात घटनेच्या दिवशीपासून आमच्या सोबत आहेत. त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली, पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता ते या लढ्यामध्ये सोबत आहेत. या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना आलेत मंचावरती, त्या पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही. माझे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप क्रूरपणे झाली आहे. मला एवढंच वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. आज माझे वडील आपल्यात नाही आहेत, पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू. त्यांच्या नावापुढे स्वर्गवासी लावायलाही आज आम्हाला म्हणजे माझ्या कुटुंबियांना, मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होते. आम्हाला वाटतच नाहीयेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत, पण हा खूप मोठी घटना आहे, ती सांगताही येत नाही आणि ती सांगता येत नाही. माझ्या म्हणजे आम्ही तर आज त्यांची वाटच बघतोय, पण आमच्या घरचा जो कुत्रा राजू आहे तो सुद्धा प्रत्येक गाडीच्या मागे पळत जाऊन त्याला वाटतं आपले अण्णा आले, तो प्रत्येकाच्या गाडीमध्ये मागे पळतोय, तोही त्याचे अण्णा सगळीकडे बघतोय, तो अण्णाला शोधतोय. आणि जरी ही न्याय व्यवस्था आणि पोलीस प्रशासन आम-, माझ्या वडिलांना न्याय देण्यासाठी जर पद आणि सरकार या पुढे म्हणजे कमी पडत असेल तरी आई तुळजा भवानी मी तुला एवढंच सांगते की आता तूच माझ्या वडिलांना न्याय दे आणि या, या खुनामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना त्यांचा नरसंहार कर. या, या धाराशिव जिल्ह्यातून मी आई तुळजा भवानीला एवढीच मागणी करते. धन्यवाद.
आपल्या सर्वांच्याच भावना.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपीवर आता मकोका लावण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपीवर आता मकोका लावण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी याबाबतचे सुतोवाच काही दिवसापूर्वीच केले होते. संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून दहशत निर्माण केल्याच्या पार्श्वभूमीवर या कायद्याअंतर्गत आता कारवाई होणार आहे. आरोपी प्रत्येक घुले, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, जयराम चाटे आणि महेश केदार यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. तर हत्या प्रकरणात सिद्धार्थ सोनवणेलाही आरोपी करण्यात आले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण गेल्या महिन्यापासून चर्चेत आहे. नऊ डिसेंबरला बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुख यांना अत्यंत क्रूर पद्धतीने ठार करण्यात आले होते. या प्रकरणी आरोपींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी भाजपा आमदार सुरेश धस यांच्यासह बीडमधील लोकप्रतिनिधी आवाज उठवत आहे. या प्रकरणी आरोपींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी भाजपा आमदार सुरेश धस यांच्यासह बीडमधील लोकप्रतिनिधी आवाज उठवत होते.